एक लग्न प्रेमकहाणी भाग त्रेसष्ट. अवनी जयच्या घरी आलेली होती आणि दुपारी सिद्धार्थ बाळाला आणि अवनीला त्याच्या घरी सोडून ऑफिसला गेलेला होता. संध्याकाळी सिद्धार्थ घरी लवकरच येतो. आज त्याचं मन काहीही करून लागतच नव्हतं कामामध्ये. तो घरी येऊन लवकर फ्रेश होतो आणि बेडवरती पालथा पडतो. पालथा पडूनच तो मोबाईल ऑन करतो आणि व्हॉट्सॲपवरूनच व्हिडिओ कॉल लावतो. इकडे अवनी बाळाला दूध पाजत होती. बाळ नुसतेच झोपेतून उठलेले होते. तोपर्यंत सिद्धार्थचा कॉल येतो. अवनीसुद्धा पटकन सिद्धार्थचा व्हिडिओ कॉल रिसीव्ह करते. बोला, काय म्हणताय? लगेचच आठवण झाली का तुम्हाला माझी? अवनी, तुझी नाही, माझ्या परीची. परीची मला आठवण झालेली आहे. परी कुठे आहे माझी? सिद्धार्थ बोलतो. ते सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी बारीक डोळे करूनच सिद्धार्थकडे बघते आणि रागानेच बोलते, म्हणजे म्हणजे तुम्हाला आता माझी आठवणच येत नाही का? तुम्हाला आता फक्त आपल्या बाळाचीच आठवण येते का? तुम्हाला माझी आठवणच येत नाही असं आहे तर तुम्ही मग मला का कॉल करता? मला ना तुम्ही कॉलच करू नका. तुम्हाला परीशी बोलायचे आहे ना, मग इथे येऊन फक्त तुम्ही तुमच्या परीशीच बोला. माझ्याशी अजिबात काहीच बोलायची गरजच नाही. हो गं माझी बाई, किती राग येतो माझ्या अवनीला. अवनी, तू ना मॉम झालेली आहेस खरी, पण तरीसुद्धा लहान बाळासारखंच तू वागत असतेस. ॲब्सोल्युटली मला तुझी आणि आपल्या परीची दोघींची आठवण येतच आहे, म्हणून तर मी तुला कॉल केलेला आहे ना. मग आत्ताच तर तुम्ही असं बोलणार ना की तुम्हाला माझी नाही, तुम्हाला फक्त तुमच्या परीची आठवण येत आहे. अगं वेडाबाई, मी तर तुझी मस्करी करत होतो. इतकं काय लगेचच तू सिरियस होत असतेस. तेच इकडे नकळतपणे अवनीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं. अवनीच्या डोळ्यातलं पाणी बघून सिद्धार्थ बोलतो, अवनी काय झालं? सॉ सॉरी अवनी, तू हर्ट होशील असं मला खरंच नव्हते वाटले. काय झालं बेबी, बोल ना, तू का रडत आहेस? मग मग मी तुमच्यापासून इतकी लांब आहे. आपण दोघे अजिबात आता एकत्र नाही. तुम्ही तिकडे आणि मी इकडे आहे आणि तुम्ही हे असं बोलत आहात, मग माझ्या डोळ्यात पाणी येणार ना? मी तुम्हाला खूप मिस करत आहे. सकाळपासून मी तुमच्या फोनची वाट बघत आहे आणि आता तुम्ही फोन केला आणि तुम्ही काय बोलता, तुम्हाला फक्त परीची आठवण येत आहे. अवनी, मी कसं तरी माझ्या काळजावरती दगड ठेवून तुम्हा दोघींनाही तिकडे पाठवलेले आहे. माझी खरं तर अजिबात इच्छा नव्हती की तुम्हा दोघींनाही तिकडे पाठवायचे, पण फक्त तू बोललीस म्हणून मी तुला आणि बाळाला तिकडं पाठवलेलं आहे. आणि आता तू असं रडत आहेस तर मी तुम्हा दोघींना तिकडे ठेवेन असं तुला वाटतंय का? जर तुला तिथे राहायचं असेल, जयदादाची इच्छा मोडायची नसेल तर अजिबात रडू नकोस बरं का. जर तू अशी रडायला लागलीस तर उद्याच्या उद्या मी तिकडे येईन आणि बाळाला आणि तुला घेऊन जाईन. फक्त काही दिवसांचा प्रश्न आहे ना अवनी. मग तुम्ही दोघीही फक्त माझ्यासोबत जवळ असणार आहात. मग मी तुम्हा दोघींना कुठेही पाठवणार नाही. आता फक्त जयच्या समाधानासाठी मी तुम्हा दोघींना तिथे पाठवलेलं आहे.
हो, अवनी डोळे पुसत बोलते. बरं अवनी, बाळ कुठे आहे? त्रास देते का तुझ्यासारखी ती? अहो, आता तिला काहीच समजत नाही तोपर्यंत शांत आहे, दूध पित आहे. झोपून झोपून मॅडमांना खूप भूक लागलेली आहे. अच्छा, पण तुला त्रास देत नाही ना ती? नाही हो, सारखं कोणी ना कोणीतरी तिला खेळवायला असतंच. मध्ये मध्ये जय दादा येतो, अंजू येते आणि मी असते तिच्यासोबत कायम. आपल्या घरी तर ना तिला खूप करमणार आहे बघा, कारण आपल्या घरी खूप सारी माणसं आहेत ना, सारखं तिला कोणीतरी घेणारच हवं असतं बघा. आणि आपल्या घरी सारखं तिला तरी कोणीतरी घेणारं आहेच की. पाळण्यात टाकलं की मॅडमांचं रडणं सुरूच होत असतं बघा, सारखं मला घ्या असं तिला जणू म्हणायचंच असतं. मांडीवर घेऊन बसलं की मग मॅडम शांत होतात. अवनीचं हे बोलणं ऐकून सिद्धार्थला परीचं हे वागणं इमॅजिन होत होतं. तो अवनीचं बोलणं ऐकून हसू लागतो. बघ, ती अगदी तिच्या डॅडवर सारखी होणार आहे बघ, एकदम स्ट्रॉंग, तुझ्यासारखी रडूबाई होणार नाही ती. हो, तुमच्यासारखीच होऊ दे एकदम स्ट्रॉंग, पण तुमच्यासारखी चिडकी देखील नको बरं का, चिडका बिब्बा. अवनी सिद्धार्थला टोमणा मारत होती. अवनी, मला बाळाला बघायचं आहे. तिचं झालं का गं दूध पिऊन? हो झालं आहे, आत्ताच झालं आहे बा. बघा तुमचा आवाज ऐकून जणू लाथाच मारत आहे बघा मला, माझ्याकडे बघत आहे. अवनी बोलते आणि बाळाकडे कॅमेरा पकडते. बाळ हाताच्या मुठी बंद करून हात वरती मोबाईलमध्ये बघत होते. माझी परी काय करते? माझी परी डॅडची आठवण येते की नाही माझ्या परीला? मम्माला त्रास देते का माझी परी? ते सिद्धार्थचे बोलणे ऐकून बाळ फक्त हात वरती करून इकडे तिकडे हात हलवत होते, पाय मागे पुढे करत होते. तिचं हेच फक्त सुरू होतं. मोबाईलला हात लावण्याचा जणू ती प्रयत्नच करत होती आणि सिद्धार्थ फक्त तिच्याशी बोलत होता, तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघत होता आणि ती अजूनही इकडे तिकडे फक्त बघत होती. तिला कुठे बघायचं हे सुद्धा अजून नक्की एवढं काही समजत नव्हतं. ती अजून लहानच होती, तिला थोडी जास्त काही समजणार होतं. अवनी परत कॅमेरा तिच्याकडे पकडते. अहो, आता ना तिचं पोट भरलं आहे, आता ती खेळायच्या मनस्थितीमध्ये आहे. अवनी, आपल्या परीला काही वस्तू हवी का आहे का गं? खेळणी वगैरे हवी आहेत का तिला? मी उद्या सगळं काही देऊन घेऊन येतो बघ. अहो नको कशाला, ऑलरेडी ते सगळं काही आहे. दादानं ऑलरेडी सगळ्या काही वस्तू आणलेल्या आहेत. ती अजून छोटी आहे, ती थोडीच काही हातामध्ये घेऊन बसून खेळणार आहे. तिला अजून या खेळण्यामधलं काही समजतसुद्धा नाही. ती थोडी सगळं काही खेळत बसणार आहे. तिला नाही एवढं काही समजत. आणखीन ती मोठी झाली ना मग आणखीन तिच्यासाठी काय हवं ते घ्या. मग परीसाठी काही खायला हवं का, ते घेऊन येऊ का मी? सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी डोक्यालाच हात लावते आणि बोलते, अहो असं कसं बोलताय? ती फक्त सहा ते आठ ते नऊ महिने फक्त दूधच पित असते वरचं, बाकीचं काही खात नाही. एवढीशी ती लहान आहे, एवढ्यात ती कशी काय खाऊ शकेल? अजून त्या सगळ्यांसाठी खूप वेळ आहे. किती हो तुम्हाला सगळ्या गोष्टींची घाई असते हो. सॉरी सॉरी अवनी, ते मला माहीत नव्हते ना. बरं तुम्ही सांगा, तुम्ही कधी आलात ऑफिसमधून आणि जेवला आहात की नाहीत? नाही गं, अजून जेवायचं आहे.
मग इतका का उशीर बिनजेवता बसलेला आहात? बघा किती वाजले, नऊ वाजलेले आहेत. जावा बरं पटकन फ्रेश व्हा आणि पटकन जेवून घ्या. मी नाही म्हणून तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका बरं का, पटकन जेवून घ्या. हो गं माझी आई, जेवतो मी. बाकी तू जेवलीस का? आणि तुझं डाएट वगैरे मी उद्या पाठवणार आहे बरं का. सगळं तू नियमितपणे फॉलो करायचं आहेस, योगा वगैरे करायचं आहेस, समजलंस का? पहिल्यासारखी बॉडी मेंटेन असायला हवी. डिलिव्हरीनंतर पोट वाढतं, तब्येत वाढते, माहिती आहे ना तुला? हो हो माहिती आहे मला. आता तिथे बसून तुम्ही मला ऑर्डर नका सोडू, तुम्ही फक्त जेवा पटकन. बरं जा जावा बरं पटकन जेवून घ्या, खूप उशीर झालेला आहे. हो हो जेवतो मी, सिद्धार्थ बोलते. हां ठेवा आता, बाय, अवनी बोलते. अवनी एक मिनिट एक मिनिट थांब. काय झालं आता काय? Avni, I really miss you so much. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनीच्या चेहऱ्यावरती स्माईल येते. अवनीसुद्धा लाजत बोलते, मिस you to. ते सिद्धार्थ हसतच कॉल कट करतो. त्यानंतर कॉल कट झालेला बघून अवनी परत बाळासोबत थोडीफार खेळते. अजून माझी प्रिन्सेस झोपली नाही का? ते जय अवनीच्या रूममध्ये येत बोलतो. जयला आलेलं बघून अवनी नाराज होते आणि बोलते, यार दादा बघ ना, दुपारपासून ही झोपलेलीच नाही आणि मला आता ही अजिबात झोपूसुद्धा देणार नाही. मला दादा आता खरंच खूप झोप येत आहे रे, पण या मॅडम झोपायचं नावच घेत नाहीत. दिवसभर मॅडम झोपून आता रात्रभर मला जागवण्यासाठी तयार आहेत, अवनी बोलते. अवनीचे बोलणे ऐकून जय आणि अंजली हसू लागतात. अंजली हसतच आतमध्ये येते. अंजू तू काय हसत आहेस? दिवसभरसुद्धा मला झोपायला मिळालं नाही आणि आता ही बाया मला झोपू देईल असं मला नाही वाटत. मला खूप झोप आलेली आहे गं. अवनी, आता खरी तर ही सुरुवात आहे, आता पुढे पुढे बघ किती त्रास होतो तो. तुला तर बाळ झोपूच देणार नाही, अंजली बोलते. अंजली प्लीज यार असं नको बोलूस गं, मला ना खरंच आता खूप झोप आलेली आहे, कधी एकदा ही झोपते असं झालेलं आहे. अवनी तू झोप थोडा वेळ, मी आहे बाळाजवळ, जय बोलतो. जयचे बोलणे ऐकून अवनी बोलते, दादा तू तर दिवसभर ऑफिसमध्ये काम करून खूप दमलेला आहेस ना, तू हिच्याजवळ बसून तू झोपणार नको, त्यापेक्षा मी जागी राहते. अवनी आणि थोडा वेळ मी आणि जय बाळाजवळ थांबतो, तोपर्यंत तू झोपून घे, नंतर बाळालासुद्धा झोप येईलच ना, अंजली बोलते. अगं पण अंजू, तुम्ही दोघेही ऑफिसमधून दमून आलेला असतात, नको गं, त्यापेक्षा तुम्ही आराम करा, मी आहे ना बाळाजवळ. अवनीच खरं तर जय आणि अंजलीला समजावत होती, त्यांनाच ती झोपायला सांगत होती, पण जय आणि अंजलीसुद्धा अवनीच ऐकत नव्हते, कारण प्रेग्नेन्सीनंतर खरं तर मुलींनासुद्धा आरामाची खूप गरज असते.
अवनी, तुलासुद्धा आरामाची खूप गरज आहे. तुझी काही दिवसांपूर्वीच डिलिव्हरी झालेली आहे, त्यामुळे तूसुद्धा वेळेवरती जेवणं, वेळेवरती झोपणं तुझ्यासाठी जेवढं गरजेचं आहे, जेवढी बाळाची काळजी घ्यायची असते तेवढी बाळाच्या आईचीसुद्धा काळजी घ्यायची असते. थोडा वेळ तू झोप, मी आणि अंजू बाळासोबत आहोत, तू आराम कर, जय बोलतो. जय आणि अंजलीचे बोलणे ऐकून अवनी थोडं झोपते. जय आणि अंजली बाळासोबत होते. नंतर बाळासुद्धा हळूहळू आता झोपत होतं. जय त्याच्या रूममध्ये झोपायला जातो तर अंजली अवनीच्या रूममध्ये झोपते. सकाळी बाळाच्या रडण्याच्या आवाजाने अंजली आणि अवनी दोघीही उठतात. अवनी घड्याळामध्ये बघते तर आता फक्त पहाटेचे पाच वाजलेले होते. फक्त पाच वाजलेले आहेत हे बघून अवनी तिच्या डोक्याला हातच लावते आणि बोलते, अरे देवा, ही इतक्या लवकर उठली. अवनीची आता चिडचिड होत होती. बाळाच्या रडण्यामुळे अंजलीला सुद्धा जाग आलेली होती. अवनी पटकन बाळाच्या जवळ जाते आणि बाळाला पाळण्यामधून घेते आणि बेडवरती बसते. ती बाळाला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. ओ गो, ओ गं माझी परी, काय झालं, काय झालं माझ्या परीला, का रडत आहे इतक्या सकाळी सकाळी, काय झालं, भूक लागलेली आहे का? तेच अंजली बोलते. माहिती नाही गं, पण बघ ना किती रडत आहे ही. अवनी, मला काय वाटतं तिला भूक लागली असेल. तू तिला दूध पाजतेस का? हो, मलासुद्धा वाटतं तिला भूकच लागली असेल, मी तिला दूधच पाजते. अवनी बोलते आणि बाळाला दूध पाजू लागते, पण तरीही बाळ रडायचं काही बंदच होत नव्हतं. आता मात्र अवनीला टेन्शन आलेलं होतं. अंजलीला सुद्धा जास्त बाळाला कसं सांभाळायचं हे माहिती नव्हतं. अंजू, काय झाले आहे हिला, ही अशी का रडत आहे? माहिती नाही गं अवनी. अंजली बाळाला हातामध्ये घेते आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करू लागते, पण अंजलीला सुद्धा बाळ शांत होत नव्हतं. अवनीच्या डोळ्यामध्ये तर पाणीच आलेलं होतं. पहिल्यांदाच तिचा हा अनुभव होता, त्यामुळे बाळाला शांत कसं करायचं हे तिलासुद्धा माहिती नव्हतं आणि इकडे अंजलीलासुद्धा माहिती नव्हतं. दोघीही कन्फ्यूज झालेल्या होत्या. स्वतःच्या परीने बाळाला शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या. अवनी चिडचिड करत पटकन सिद्धार्थला कॉल करते. सिद्धार्थ कॉलच्या आवाजाने जागा होतो आणि कॉल रिसीव्ह करतो. हॅलो, झोपेत सिद्धार्थ बोलतो. आहो, अवनी घाबरत बोलते. अवनीचा हा घाबरलेला आवाज ऐकून सिद्धार्थ पटकन उठतो आणि नीट जागा होतो. अवनी, तू इतक्या सकाळी सकाळी तू का कॉल केलेला आहेस? अवनी, सगळं काही ठीक आहे ना? तू बरी आहेस ना? अवनी, बाळा बरं आहे ना? ठीक आहे ना? बोल ना, काय झालेलं आहे? अहो, आपलं बाळ खूप रडत आहे, काही केलं ती शांत होईना झाली आहे. काय झालं, काय झालं आहे तिला? तिला भूक लागली असेल अवनी, तिला दूध पाज ना. अहो, ती खूप रडत होती म्हणून मी तिला दूध पाजले, पण तरीही ती शांत होईना झाली. अंजूसुद्धा खूप प्रयत्न करत आहे, पण तिलासुद्धा ते जमेना. मला खूप टेन्शन आलं आहे. का झालं असेल हिला, का एवढ्या सकाळी सकाळी ही रडत असेल?
तेवढ्यात बाळाच्या रडण्याच्या आवाजाने जयसुद्धा जागा झालेला होता आणि तोसुद्धा पटकन अवनीच्या रूममध्ये आलेला होता. तो आणि अंजली बाळाला शांत करण्याचा प्रयत्न करत होते आणि इकडे अवनी सिद्धार्थसोबत कॉलवरती बोलत होती. ते सिद्धार्थ काहीतरी विचार करतो आणि बोलतो, अवनी तू एक काम कर, तू पटकन मला व्हिडिओ कॉल कर. अहो व्हिडिओ कॉल का? अवनी कर ग. सिद्धार्थाच्या बोलण्यानुसार अवनी सिद्धार्थला व्हिडिओ कॉल करते. अवनी कुठे आहे परू? तिच्यासमोर कॅमेरा पकड बरं, मी बोलतो तिच्याशी. अवनी सिद्धार्थचं बोलणं ऐकून सिद्धार्थच्या समोर मोबाईलचा कॅमेरा पकडते. काय झालं, काय झालं माझ्या परीला? काय रडत आहे माझी परू? डॅडीची आठवण आली का माझ्या परीला? असं रडायचं नाही परू, मम्माला त्रास देतेस का तू? तुला माहिती आहे परू, आज तुझा डॅडा ना तुला भेटायला येणार आहे. तू अशी रडायला लागलीस ना तर मी तुला नाही येणार बरं का भेटायला. सिद्धार्थ एकसारखी फक्त परीकडे बघून बडबड करत होता, तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. जय, अंजली, अवनी तिघे फक्त सिद्धार्थचे बोलणे ऐकून बाळाकडे बघत होते. आता मात्र हळूहळू बाळसुद्धा रडायचं शांत होत होतं आणि हाच चमत्कार बघून सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आश्चर्याचे भाव निर्माण झालेले होते. काय झाले परीला? माझ्या परीला काय गिफ्ट हवं आहे का? काय घेऊन येऊ का मी? सांग बरं. असं रडायचं नाही परू बाळा, मी लवकरच तुला आपल्या घरी घेऊन येणार आहे बरं का. चालेल ना माझ्या परूला? सिद्धार्थ एकसारखे तिच्याशी बडबडत होता आणि ती फक्त डोळे उघडझाप करून हाताची मूठ घट्ट बंद करून इकडे तिकडे बघत होती. हात हलवत होती, पायसुद्धा ती हलवत होती आणि मोबाईलमध्ये बघत होती. हळूहळू तिच्या डोळ्यातले पाणी बंद झालेले होते आणि तिच्या चेहऱ्यावरती हळू छोटीशी एक स्माईल आलेली होती, जी जास्त दिसत नव्हती, पण तरी तिच्या चेहऱ्याकडे बघून तसं वाटत होतं. ती मोबाईलकडे बघून थोडीशी हसल्यासारखं वाटत होतं. सिद्धार्थाला सुद्धा तिची ती थोडीशी स्माईल बघून छान वाटलेलं होतं. त्याची मॉर्निंग खूपच छान झालेली होती. अहो बाळ शांत झालं, अवनी आनंदाने सिद्धार्थाला बोलते. तिने आता कॅमेरा स्वतःकडे पकडलेला होता. मग डॅडाचं ऐकते ती. तिला ना डॅड हवा होता म्हणून ती अशी रडत होती. सिद्धार्थ बोलतो, हो तुम्ही बोलताय ना तसंच असेल, तुम्हाला बघितल्यावरच ती शांत झालेली आहे. अहो सॉरी बरं का, माझ्यामुळे तुमची झोप मोड झाली. तुम्ही प्लीज आता थोडं झोपा बरं का. अवनी असं काहीच नाही गं, मी तुझ्यासाठी आणि आपल्या बाळासाठी एवढं तरी करू शकतो ना. आता माझ्या परीची काळजी घे, तिला अजिबात रडू देऊ नकोस बरं का. आणि काही झालं, काही लागलं तर मला नक्कीच कॉल कर. हो चालेल, अवनी बोलते. सिद्धार्थ हसतच कॉल कट करतो आणि परत त्यानंतर तो थोडा वेळ झोपी जातो, कारण अजूनही सकाळचे फक्त पहाटेचे पाचच वाजलेले होते. थोडा टाईम होताच. इकडे बाळसुद्धा आता शांत झालेले होते, पण आता मात्र ती झोपणार नव्हती. ती आता खेळायच्या मूडमध्ये दिसत होती. ती अंजलीसोबत खेळत होती. तिच्याकडे बघून ती हसत होती.
दादा, इतक्या सकाळी सकाळी कोण खेळेल का सांग बरं. ही मुलगी ना खरंच मला झोपू देणारच नाही वाटतं आणि माझ्यामुळे तुमच्या झो दोघांच्यासुद्धा झोपेचे वांदे होत आहेत. इथे येऊन दोन दिवस झाले नाही तोपर्यंत हिने त्रास द्यायला सुरुवातच केलेली आहे. अवनी, नको काळजी करू तू, होईल सगळं ॲडजस्ट, don't वरी. दादा, कसं होणार आहे ॲडजस्ट रे? मी तर एकटी तिला नाही सांभाळू शकत. तू आणि अंजूसुद्धा ऑफिसला जाता, ऑफिसला जाणंसुद्धा गरजेचंच आहे आणि तिच्यामुळे तुमचीसुद्धा झोप मोड होत आहे. माझ्यामुळे उगीच तुम्हा दोघांनासुद्धा त्रास होत आहे, तुम्हालासुद्धा नीट झोपताच येत नाही. ऑफिसमध्ये आणून आल्यानंतर तुम्हाला हिच्याजवळच यावं लागतं. अवनी, हे काय बोलतेस तू? अगं बाळ आहे ते, बाळाला काय समजतं? एवढं तर चालणारच ना. तू उगीच जास्त विचार करतेस. चल बरं, तूसुद्धा थोडं झोप, मी आहे बाळाजवळ. अंजली अवनीला समजावत बोलते. तेच अवनी बोलते, अंजू तू वेडी आहेस का? तुलासुद्धा ऑफिसला जायचं आहे ना? माझ्यापेक्षा तूच थोडा आराम कर, मी आहे बाळाजवळ. आणि बाळ दुपारी झोपतेस ना तेव्हा मी सुद्धा झोपेन, पण तुम्हाला दुपारी झोपायला मिळणार नाही ना, तुम्हाला तर ऑफिसमध्ये जाऊन काम करायचं असतं. त्यामुळे तुम्ही दोघेही थोडा आराम करा. दादा तूसुद्धा जा, तूसुद्धा थोडंसं झोप. आत्ता फक्त साडेपाच वाजलेले आहे, त्यामुळे तुम्ही दोघेही जावा आणि शांतपणे झोपा. अवनीच्या बोलणे ऐकून जय आणि अंजलीसुद्धा त्यांच्या त्यांच्या रूममध्ये जातात आणि झोपतात. अवनी मात्र जांभळ्या देत बाळाजवळ बसलेली होती. तिला या सगळ्या गोष्टींची सवय नव्हती, त्यामुळे तिला हे सगळं काही खूप जड जात होतं. तेवढ्यात काही वेळा साधारणपणे नऊ दहाच्या दरम्यान दारावरची बेल वाजते. अंजली पटकन जाऊन दरवाजा ओपन करते. अरे तुम्ही सगळेजण? हो, आम्ही आमच्या नातीला भेटायला आलेलो आहोत. कुठे आहे आमची नात? काकू या ना, अवनी आणि बाळा दोघेही त्यांच्या रूममध्ये आहेत, तुम्ही या ना. अंजली बोलते आणि सगळ्यांना आतमध्ये बोलावते. सिद्धार्थ, सिद्धार्थची मॉम, आजी तिघीजण जयच्या घरी अवनी आणि बाळाला भेटायला आलेले होते. तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी कॉफी आणते, अंजली बोलते. त्याच अंजलीचे बोलणे ऐकून सिद्धार्थची मॉम बोलते, अगं अंजली बाळा, कॉफी वगैरे काही नको, उगीच कशाला तुला त्रास. अहो काकू, त्यात कसला त्रास आहे, तुम्ही बसा ना, मी लगेच आलेच. तेवढ्यात जयसुद्धा हॉलमध्ये येतो. अरे सिद्धार्थ, तुम्ही सगळेजण इथे? हो अरे जय, मॉम आणि आजीला बाळाला भेटायचं होतं ना, आणि अवनीलासुद्धा भेटायचं होतं, म्हणून त्या दोघींनाही मी आज इथे घेऊन आलो. अच्छा, म्हणजे काकूंना आणि आजींना बाळाला आणि अवनीला भेटायचं होतं, तुला भेटायचं नव्हतं का? मुद्दाम जय सिद्धार्थची मस्करी करत बोलतो. खरं तर सिद्धार्थला सुद्धा बाळाला आणि अवनीला भेटायचं होतं, त्या दोघी हे फक्त एक निमित्त होतं. तो काय पळतच इथे यायला तयार होता. तेच आजी हसत सिद्धार्थला चिडवत बोलतात, अरे जय, त्याला तर पहिल्यांदाच भेटायचे होते, तो तर त्या दोघींना भेटण्यासाठी कधीच आतुरलेला आहे, आमच्याच मागे लागलेला होता, लवकर आवरा लवकर आवरा.
आजी, काकू, तुम्हाला माहिती आहे का, सकाळी ना तुमची नात खूप रडत होती. शेवटी सिद्धार्थने व्हिडिओ कॉल केला आणि सिद्धार्थला बघून शेवटी तुमची नात शांत झाली. बघा, आत्तापासूनच डॅड आणि तुमच्या नातीचं किती जमायला लागलेलं आहे. डॅडला बघून पोरगी शांत. अरे वा, आता माझी आता आमची नात आणि सिद्धार्थ या दोघांची टीम होते आणि आम्हाला एकटं पाडतात वाटतं, सिद्धार्थची मॉम हसत बोलते. तेवढ्यात अंजली सगळ्यांसाठी कॉफी घेऊन येते. सगळेजण एकत्र कॉफी पितात. सिद्धार्थ, आजी, सिद्धार्थची मॉम अवनीच्या रूममध्ये येतात. इकडे जय ऑफिसला निघालेला होता. अंजली, ऐक ना, मला असं वाटतं की अवनी इथे आहे तोपर्यंत तू घरीच थांबावंस, तू ऑफिसला येऊ नकोस. अवनीलासुद्धा घरी बसून बोर होतं ना, आणि तिला एकटीला सोडून आपण दोघांनी असं ऑफिसला जाणं खूप चुकीचं आहे ना. तिच्याजवळ घरातलं एक तरी माणूस असायला हवं. त्यापेक्षा थोडे दिवस मी ऑफिसला जाईन, तू अवनीसोबत राहा आणि काही दिवस तू वर्क फ्रॉम होमसुद्धा करू शकतेस. अरे पण जय, तू एकटाच? अंजली, don't वरी, काही प्रॉब्लेम आला तरी तू घरी बसून काम करणारच आहेस ना. पण अवनीलासुद्धा एकटं सोडायला नको ना, तिच्यासोबत घरातलं कोणीतरी असायला हवं. तिलासुद्धा असं वाटायला नको की तिला सोडून आपण दोघेही ऑफिसला जातो. तिचीसुद्धा ही पहिलीच वेळ आहे. बाळाला सांभाळणंसुद्धा तिला नीट जमत नाही आणि सिद्धार्थाच्या इच्छेविरुद्ध आपण अवनीला आणि बाळाला इथे आणलेले आहे. त्यामुळे बाळाकडे आणि अवनीकडे अजिबात दुर्लक्षसुद्धा व्हायला नको ना. मी काय बोलतोय हे अंजली तुला पटतंय ना? हो रे जय, तू बोलतोयस ते मला अगदी योग्यपणे पटतंय बघ. अवनीलासुद्धा एकटीला घरी सोडायला नको. तू काळजी करू नकोस, मी आहे अवनीसोबत. तू ऑफिसला नीट जा. Bye, take care. हो चालेल, बाय. जय बोलतो आणि ऑफिसला निघून जातो आणि अंजलीसुद्धा अवनीच्या रूममध्ये येते. काय करत आहे आमची नात? आजी दरवाजाजवळ येऊन बोलतात. तेच इकडे अवनी रूममध्ये अवनीला बाळावर मांडीवरती घेऊन तिच्याशी बोलत होती, तिच्यासोबत खेळत होती. बाळासुद्धा इकडे तिकडे बघत होते. आजी, आई, तुम्ही सगळेजण इथे? अवनी आनंदाने बोलते. तिचे बोलतच लक्ष सिद्धार्थकडे जाते आणि तिच्या चेहऱ्यावरची स्माईल आता खूप भली मोठी होते, कारण सिद्धार्थला अचानक बघून तिच्या चेहऱ्यावरती खूप मोठी स्माईल आलेली होती. तिला खूप आनंद झालेला होता. दोन दिवसांनी ती सिद्धार्थला भेटत होती. तिघेजण ही आतमध्ये येतात. आजीचा आवाज ऐकून बाळसुद्धा इकडे तिकडे बघत होते. काय करत आहे आमची चिमुकली? त्रास देते का तिच्या मम्माला? सिद्धार्थची मॉम बोलते. आई, ही ना खरंच खूप त्रास देते बघा. झोपायच्या वेळी झोपत नाही आणि ज्यावेळी जागायचे असते तेव्हा मात्र ही या मॅडम झोपत असतात. तिच्यामुळे माझीसुद्धा झोप नीट होतच नाही. तिच्यासोबत मला रात्रभर जागं राहावं लागतं आणि या मॅडम मात्र दिवसभर फक्त झोपत असतात आणि रात्रभर फक्त खेळत असतात. हिच्या टायमिंगनुसार मला जागं राहावं लागतं आणि झोपावं लागतं. अवनी एवढंसं तोंड करून बोलत होती. अवनीचे बोलणे ऐकून सगळ्यांनाच हसू आलेलं होतं.
बघू काय म्हणते आमची चिमुकली. सिद्धार्थाची मॉम बोलते आणि त्या बाळाला हातामध्ये घेते. ती फक्त सिद्धार्थच्या मॉमकडे बघत होती. काय गं, अशी काय बघतेस? तुझी आजी आहे मी आजी. तिच्यासाठी हा चेहरा थोडाफार अनोळखी होता, त्यामुळे ती इकडे तिकडे बघत होती. होईल होईल, तुझी हळूहळू ओळख होईल, आजी हसत बोलतात. आजी आणि सिद्धार्थची मॉम दोघीही बाळाला घेऊन बाळाशी बोलत होत्या, तिच्याशी खेळत होत्या. अवनी, बाळाच्या हातामध्ये एक काळा दोरा बांध, कोणाची दृष्ट नको लागायला बाळाला, आजी बोलतात. हो आजी, बांधते मी नंतर, अवनी बोलते. सिद्धार्थसुद्धा बाळाला हातामध्ये घेतो. सिद्धार्थच्या हातामध्ये गेल्यावर ती मात्र सिद्धार्थकडे एकसारखी बघत होती. मग बघ ना, ही माझ्याकडे कशी बघत आहे, अशी एकटक बघत आहे, जसं की हिच्यावर माझ्यावरती प्रेमच आहे अशी बघत आहे. हो रे हो, तुझी लाडकी आहे ना ती. सिद्धार्थ हसतो आणि तिच्या कपाळावरती ओठ टेकवतो. तिने सिद्धार्थचे बोट तिच्या हातामध्ये पकडलेले होते. तिच्या हातामध्ये सिद्धार्थचे फक्त एकच बोट बसत होते, एवढा तिचा छोटासा हात होता. सिद्धार्थला ती फिलिंग खूपच छान वाटत होती. तिने सिद्धार्थचे बोट अजिबात सोडलेलेच नव्हते. तेच इकडे अवनीने पटकन तो फोटो कॅप्चर करून घेतलेला होता. आजी आणि सिद्धार्थची मॉम अवनीला खूप काही सूचना देत होत्या. सगळं काही काय कसं करायचं नीट समजावून सांगत होत्या. अंजलीसुद्धा ते ऐकत होती. तर इकडे मात्र सिद्धार्थ फक्त त्याच्या परीला घेऊन बसलेला होता, तिला खेळवत होता. बऱ्याच वेळ यांच्या सगळ्या काही गप्पा होतात आणि बऱ्याच वेळानंतर आजी बोलतात, चला सिद्धार्थ, आता आपल्याला जायला हवं, खूप उशीर झालेला आहे ना, तुला नंतर ऑफिसलासुद्धा जायचं आहे ना. आता मात्र जाण्याची वेळ आलेली होती, पण आपल्या मात्र सिद्धार्थचा तिथून पायच निघत नव्हता. त्याला तिथून जावेसेच वाटत होते, वाटतच नव्हते. अवनीला आणि बाळाला सोडून जावं म्हणजे त्याच्या जीवावर आलेलं होतं. ते सिद्धार्थ जाणार म्हणून अवनीचा सुद्धा चेहरा पडलेला होता, पण काय करणार, नाईलाज होता. सिद्धार्थला तर जावं लागणारच होतं. सिद्धार्थ न कळतपणे नाईलाजाने तिच्या हातातून स्वतःचे बोट काढून घेतो आणि परत तिच्या कपाळावरती ओठ टेकवतो आणि सगळेजण तिथून निघून जातात. अवनी मात्र आता नाराज झालेली होती, कारण या सगळ्यांशी बोलण्याच्या नादामध्ये सिद्धार्थसोबत नीट बोलताच आलेले नव्हते. त्यामुळे तिला खूप वाईट वाटत होतं. तिला सिद्धार्थशी बोलायचं होतं, बाळाबद्दल, बाळ कसं करतं, काय करतं, सगळ्या काही गोष्टी सांगायच्या होत्या, तिच्याबद्दल बोलायचं होतं, पण ते शक्य झालं नव्हतं, कारण ती आजी आणि सिद्धार्थच्या मावशीच बोलत होती. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भागसुद्धा लवकरच प्रकाशित होणार आहे. बाकी मी लवकर लवकर भाग प्रकाशित करण्याचा प्रयत्न करत आहे आणि बाय the way नवीन कथासुद्धा लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे बरं का, त्याचीसुद्धा तयारी सुरू आहे.